नमस्कार. आज D.Ed बेरोजगार यांचा जिल्हाधिकारी कार्यालया गेटसमोर आज चौथा दिवस आहे आंदोलनाचा. इथे आज मोठ्या संख्येने चौथ्या दिवशीसुद्धा महिला वर्ग आहे, पुरुष वर्ग आहे. शासनाला मला माझी एक अशी कळकळीची विनंती आहे की महिला वर्ग इथे जास्त मोठ्या संख्येने उपस्थित असताना, पाऊस असताना देखील मोठ्या संख्येने लांबून उपस्थित होत आहेत. तसेच त्यांचे येण्याजाण्याचे बसमधनं बरेच ठिकाणी प्रॉब्लेम होत आहेत. तरी पण शासनाने मला एक अशी विनंती आहे की त्यांचा विचार करून पुरुष वर्गाचा इथे बेरोजगार पुरुष वर्ग देखील आहे, त्यांचे देखील आर्थिक प्रॉब्लेम आहेत, महिलांचे देखील आर्थिक प्रॉब्लेम आहेत, परत येण्याजाण्याचे प्रॉब्लेम आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासनाला मला एक कळकळीची विनंती करावी वाटते की शासनाने या सगळ्यांकडे, या सगळ्यांच्या फॅमिलीकडे किंवा त्यांच्या इतर काही गोष्टींकडे लक्ष देऊन लवकरात लवकर एक मायेची हाक म्हणून आमची आहे की लवकरात लवकर आमच्या या प्रश्नांना उत्तरं द्यावीत आणि या प्रश्नांना एक मार्ग म्हणजेच योग्य मार्ग, योग्य न्याय मिळवून द्यायचं काम करावं, अशी मला एक शासनाला कळकळीची विनंती आहे. कारण इथे मंडपाची पण व्यवस्थित सोय नसताना इथे भिजत मोठ्या संख्येने महिला वर्ग बसतोय. आपल्या लहान मुलांना घरी टाकून म्हणजे त्यांचा जो काय लक्ष आहे तो दोन्हीकडे ठेवून इथे आपल्या ज्या काय D.Ed पदविका धारण केलेल्या आहेत त्या पदविकेंद्वारे आपल्याला कुठेतरी नोकरी मिळेल, कुठेतरी त्या ह्याच्यातनं आपल्याला जिथे काम करायची संधी मिळायला पाहिजे तिथे काम करायची संधी मिळेल या आशेने इथे आज मोठ्या संख्येने उपस्थित आहे. म्हणूनच मला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक नेत्यांना किंवा जे कार्यकर्ते आहेत त्यांना अशी कळकळीची विनंती आहे, सर्वांनी एकत्र या, सर्वांनी एकत्र येऊन तुम्ही वडीलधाऱ्या या नात्याने या पूर्ण पाल्यांना तुमच्या एक मायेचं म्हणजे छप्पर द्या, नोकरीचं एक छप्पर द्या आणि त्यातून त्यांचं उदरनिर्वाहाचं जे साधन आहे, जी जी वाट आहे ती तुम्ही मोकळी करून द्यावी, जेणेकरून ह्या लेडीज स्वतःच्या पायावर खंबीरपणे उद्या उभ्या राहतील आणि तुमचा एक सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे काय नाव आहे ते मोठ्या ह्यांनी सांगेल की आमच्या या कार्यकर्त्यांनी आम्हाला वडीलधारक म्हणून पुढे येऊन असं एक न्याय मिळवून दिला, त्यामुळे आज आम्ही आमच्या पायावर इथे उभे आहोत. धन्यवाद.